नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवकालेली नऊ क्विंटल जास्तीत दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवकालेली सहाशे क्विंटल जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दिग्रस यवतमाळ या ठिकाणी अवकालेली पाच क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी अवकालेली पाच क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार तीनशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटल जात आहे काट्या हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल.